काय मित्रांनो, तुम्ही सारखं सारखं म्हणत होता की साऊथला जावा, साऊथला जावा, साऊथचे डेस्टिनेशन आम्हाला दाखवा, आम्हाला साऊथला फिरायचं आहे. आम्हाला माहीत आहे हे प्रेम तुमचं आमच्यावर कशामुळे आहे, तर तिरुपती टूरमुळे. आमच्या तिरुपती tour पाहून तुम्ही खूप जण तिरुपतीला गेला. खरं आम्हाला वाटतं की फक्त तिथंच तुम्ही फिरलं नाही पाहिजे, साऊथ आता एक्सप्लोअर करायचं आहे. तर आम्ही आहे ना तुम्हाला मदुराई, रामेश्वरम आणि कन्याकुमारी टूरची सुरुवात ह्या मेन व्हिडिओपासून आपल्या होत आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मदुराईला कसं यायचं, कुठं राहायचं, कुठं खायचं, दर्शनाला कसं जायचं, काय काय पाहायचं हे सगळं सांगणार आहे. त्यामुळे भिवू नका, हा सगळा व्हिडिओ पहा आणि मदुराईला आपल्या फॅमिलीबरोबर नक्की या. बजेट फ्रेंडली तुम्हाला हे सगळं मी दाखवणार आहे. चला सुरू करूया आपली the family tour. तर मित्रांनो, मदुराई हे जर आपण भारताच्या नकाशात बघितलं तर तामिळनाडूमध्ये आहे, बरोबर आहे. खरं तामिळनाडूमध्ये सुद्धा खूप खालच्या सेक्शनमध्ये आहे. त्यामुळे मदुराईला येताना खूप सारे जण तुम्ही बाय तुमच्या स्वतःच्या कारनं किंवा स्वतःच्या ट्रान्सपोर्टनं किंवा टूरच्या माध्यमातून येता. खरं खूप सारा असा वर्ग आहे जो आम्ही ज्यांना आम्ही टार्गेट करतो की family आहे आणि जास्त पैसे नाहीत, बजेट फ्रेंडली यायचं आहे, तर सगळ्यात भारी ऑप्शन त्यांच्यासाठी आहे भारतीय रेल्वे. गिरनारच्या बाबतीत सुद्धा आपण हेच सांगतो, तिरुपतीच्या बाबतीत सुद्धा आपण हेच सांगतो. अगदी कमी खर्चात तुम्ही इथंपर्यंत येऊ शकताय. जरी स्लीपरचं तिकीट आपण कन्सिडर करायचं झालं महाराष्ट्रातल्या मेन स्टेशनपासून तर अराउंड सातशे ते हजारच्या आसपास तुम्हाला स्लीपरनं तुम्ही येताय. थर्ड ए सीचं जर कन्सिडर करायचं झालं तर तुम्ही एक बाराशे ते पंधराशेच्या आसपास तुम्ही इथंपर्यंत येताय आणि सेकंड ए सी त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त. खरं सगळ्यात कन्व्हिनियंट वे आहे. महाराष्ट्रातून जर तुम्ही बोलाल तर दादर मुंबईहून तुम्हाला दोन तीन ट्रेन आहेत, पुण्यातून तुम्हाला एक ट्रेन आहे, त्याचबरोबर नागपूरहून ट्रेन आहे. बघा, मोठं म्हणजे असं नाही की सगळ्याच भागातून ट्रेन आहेत, खरं मोठ्या मोठ्या ज्या मेजर सिटी आहेत महाराष्ट्रातल्या तर तिथून तुम्हाला ट्रेन इथं मदुराईपर्यंत घेऊन येणार आहे. काही गाड्या सकाळी आणतील, जसं आम्ही दादर तिरुनेलवेली चालुक्य एक्सप्रेसने येतो तर ती सकाळी आठ वाजता इथं पोहोचवते आणि सगळ्यात कन्व्हिनियंट वे तो आहे. मदुराई हे एक तीर्थयात्रेमधलं ठिकाण असेल तुमच्यासाठी, बरोबर आहे. फक्त तुम्ही मदुराईला तर येणार नाही, जसं आम्ही सुद्धा आलेलो नाही मित्रांनो. मदुराई, रामेश्वरम आणि कन्याकुमारी वगैरे ह्या गोष्टी तुम्ही कव्हर करणार आहे आणि त्याचा एक पार्ट असेल. तर त्याची सुरुवात तुम्ही कुठनं करायची आहे, आम्ही काय रेकमेंड करतोय, मदुराईतून करायची आहे. मग तुम्ही जर आम्ही आलो त्या पद्धतीनं जर सकाळी लवकर आला तर तुम्हाला इथं उतरायचं आहे. इथं उतरल्यानंतर एक दिवस एक दिवस स्टे करायचा आहे आणि नंतर तुम्हाला रामेश्वरला वगैरे जायचं आहे. जर तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर तुम्ही काय करू शकता की मदुराईमध्ये येऊन पट्ट दिशेनं दर्शन घेऊन तुम्ही परत रिटर्न तुम्ही रामेश्वरला त्याच दिवशी जाऊ शकता. किंवा रिटर्न जर्नी जर तुमचं कन्याकुमारी वगैरे नसेल तर तुम्ही काय कराल मित्रांनो, तुम्ही इथं उतराल, इथनंच लगेच नऊ वाजता पॅसेंजर असते किंवा एक्सप्रेससुद्धा असतात स्पेसिफिक दिवशी. पॅसेंजर डेली असतात, तीन असतात मित्रांनो रामेश्वरसाठी. सकाळी असते नऊच्या दरम्यान, दुपारी असते आणि संध्याकाळी असते. तर तुम्ही सकाळच्या लगेच नऊच्या पॅसेंजरनं तुम्ही काय करू शकता, रामेश्वरमला जाऊ शकता. आणि रामेश्वरचं दर्शन घेऊन ज्यावेळेला रिटर्न येणार आहे त्यावेळेला सकाळी इथं लवकर यायचं.
आणि इथलं मदुराईतलं दर्शन घ्यायचं आणि परत इथनं तुमच्या रिटर्नच्या ट्रेनला बसू शकता. ते अराउंड साडेतीनच्या दरम्यान वगैरे असते. दादर तिरुनेवेल्लीचं मी सांगतो, तुमच्या भागात जाणारी ट्रेन तुम्हाला थोडंसं सर्च करायचं आहे, त्या अकॉर्डली तुमचं प्लॅनिंग काय करायचं आहे, ॲडजस्ट करायचं आहे. काही लोक बेंगलोरमध्ये येतात, बेंगलोरहून किंवा तिरुपती वेल्लोरहून काय करतात, बाय बसने येतात. तर बस स्टेशनसुद्धा कुठे आहे मित्रांनो, हे झालं रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनच्या अगदी साईडला, म्हणजे मी थोडंसं पुढं जाऊन तुम्हाला दाखवतो. इथून आपण पुढं जाऊया, थोडंसं फास्ट करूया आपण. चला मित्रांनो बघा, आपण रेल्वे स्टेशन राहिलं इकडं, थोडंसं बाजूला येऊया. रिक्षा आहे तिथं. अगेन इकडल्या रिक्षा म्हणजे सगळे रजनी अण्णाच असतात, त्यामुळे थोडंसं काळजी घ्या. सगळेच रजनी अण्णा आहे तिथं मित्रांनो. तर इकडं राहिलं रेल्वे स्टेशन बघा, आणि रेल्वे स्टेशनकडं पाठ करून तुम्ही ज्या वेळेला उभा राहता रेल्वे स्टेशनकडं, तर त्याच्या आपल्याला कुठल्या बाजूला यायचं आहे बघा. मी पाठ करून उभा राहिल्यावर उजव्या बाजूला तुम्हाला यायचं आहे. तर इकडं जो मोठा असा हे दिसतोय बघा तुम्हाला, अं, डाम दिसतोय लाईटीचा, तर तिथून पुढं चालत गेला की तुम्हाला पेरियार बस स्टँड, हे मेन बस स्टँड आहे मदुराईचं, तिथं तुम्हाला सोडणार आहेत. ओके, आता तिथं जरी तुम्हाला सोडलं किंवा इथं रेल्वे स्टेशनवर तुम्हाला सोडलं, रिक्षा तुम्हाला भरमसाठ मिळणार आहे. आता ह्या रिक्षा मी तुम्हाला हॉटेलीचं प्राइसिंग म्हणजे सांगतो कसं आहे, त्याच्या आधी काय सांगतो की रिक्षानं तुम्हाला जायचं कुठं आहे, मदुराईला जायचं आहे, व-, मीनाक्षी अम्मन टेम्पलला जायचं आहे, जे मेन आहे. रिक्षा किती रुपये घेतात, दोनशे रुपये सांगतात, शंभर रुपयेपर्यंत रेडी होतात, त्याच्या खाली रेडी होत नाहीत. त्यांच्या र-, रजनीकांतच्या स्टाईलमध्ये ते पो वगैरे काहीतरी म्हणतात, जा म्हणतात, आपल्याला थोडंसं मनातल्या मनात शिव्या देतात आणि निघून जातात. तर शंभर रुपये हे तुमचं काय लिमिट असणार आहे रिक्षासाठी, चार लोक जर तुम्ही असाल मीनाक्षी अम्मन टेम्पलसाठी. आता राहायचं कुठं हे आपण बघूया. चला मित्रांनो, आपण मदुराईमध्ये पोहोचलेलो आहे. खरं राहायची सोय काय, एक मी सर्च जे केलं त्याच्यामध्ये मला इथं स्पेसिफिक भक्त निवास जी कन्सेप्ट आहे ती सापडली नाही. म्हणजे एक सापडलं खरं, ते त्याचे रिव्ह्यू वगैरे खूप घाण होते मित्रांनो, त्यामुळे मी काही ते रेफर करणार नाही. अं, तुम्हाला सुद्धा ते भक्त निवास मदुराई वगैरे सर्च केल्यानंतर दिसून जाईल ऑनलाईन. बऱ्यापैकी प्रायव्हेट स्टे जे आहेत तेच तुम्हाला इथं काय करावे लागतील, रेफर करावे लागतील. आता त्या प्रायव्हेट स्टेमध्ये काय आहे, मंदिर, अं, जे तुमचं हे आहे रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशनकडे पाठ करून उभा राहिला तर इकडं जो सगळा सेक्शन आहे बघा, दिसतायत का ह्या सगळ्या बिल्डिंग, तर ह्या सगळ्या बिल्डिंगमध्ये मोस्ट ऑफ the building काय आहेत तुमच्या मित्रांनो, अं, हे हॉटेल्स आहेत, प्रायव्हेट स्टेज आहेत. ओके, आता हे मी कुठनं बुक केलं, मी तुम्हाला एक दोन साईट सांगणार आहे. एक तर गो आयबीबो किंवा यात्राधाम. ओके, यात्राधाम हे भारतातल्या बऱ्यापैकी जे काही सगळे, अं, हे आहेत म्हणजे, अं, देवाची स्थान आहेत, तर तिथले जे हॉटेल्स आहेत त्यांना कलेक्ट करून त्यांचं तुम्हाला बुकिंग अवेलेबल करून देतं. तर तिथे अफोर्डेबल ऑप्शनपासून तुमचे चांगले three star five star हॉटेलसुद्धा तुम्हाला अवेलेबल होतात. तर बघा अगेन आपण कुठनं यायला लागलोय, रेल्वे स्टेशन इकडे आहे मित्रांनो.
रेल्वे स्टेशनकडे पाठ करून मी उभा राहिलो तर मंदिर इकडं माझ्याकडं प्रथम रेल्वे स्टेशनकडे पाठ करून उभा राहिलो. मंदिर कुठं आहे हे मी दरवेळेला सांगतो की डायरेक्शनवर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळू शकतात, लक्षात राहू शकतात. इकडल्या बाजूला मंदिर आहे, रेल्वे स्टेशनच्या अपोजिट. रेल्वे स्टेशनकडे पाठ करून आपण उभा राहिलो. एक नंबर प्लॅटफॉर्मच्या पलीकडचा प्लॅटफॉर्म सुद्धा असू शकतो. मंदिर इकडच्या बाजूला आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला इकडेच जायचं आहे, इकडेच रूम बघायची आहे, इकडेच खाया प्यायचं बघायचं आहे आणि इकडेच दर्शनाला जायचं आहे. तर इकडं आपण जाऊया आणि थोडंसं तुम्हाला बेसिक मी काही ठराविक लॉज वगैरे दाखवतो, त्यांच्या प्राइसिंग सुद्धा थोडासा अंदाज तुम्हाला मी तिथं देतो. चला चला मित्रांनो, मी तुम्हाला दोन्ही सांगतोय, म्हणजे हॉटेल आणि मंदिराकडे कसं जायचं. पाठीमागं जर तुम्ही बघितलं बघा रेल्वे स्टेशन आहे तिकडं. अगेन तो आपला भारताचा झेंडा आपला तिथं अभिमानाने लहरताना आपल्याला दिसतोय. तर त्याच्याकडे पाठ करून आपण उजव्या साईडला जो पहिला रस्ता आत जातोय, थोडा प्रथम लांबनं शॉट घ्यायला लागलाय, हा ओके. तर पहिल्या साईडला म्हणजे उजव्या साईडला पहिला रस्ता जो आत जातोय तर तिथंच आपल्याला बोर्ड दिसतोय बघा, way to Shri Meenakshi Sundareshwar temple. तर त्या रोडनं आपल्याला आत जायचं आहे. इथंच आपल्याला हॉटेल्स मिळणार आहेत, इथंच आपल्याला सगळे जे काही म्हणजे मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे तो मिळणार आहे. तर ह्या रस्त्यानं आपण आता आत जाऊया, तुम्ही सुद्धा ह्या रस्त्यानं आत जायचं आहे. मित्रांनो आपण परत आणि त्याच रोडनं जे बोर्ड तुम्हाला दाखवला कोपऱ्यावर होता त्याच्या अलीकडचा सुद्धा बोर्ड तुम्ही एक शॉर्टमध्ये बघितला असेल, तर त्या रोडनं आपण चालत निघालोय. आता ह्या रोडला तुम्हाला दिसतील, म्हणजे तुम्हाला बघायचं आहे, जर तुम्ही बुकिंग केलं नसेल आणि इथे येऊन बुकिंग जर करत असाल तर या रोडला तुम्हाला खूप सारे लॉज दिसतील. किंवा इथून पुढे आल्यानंतर एक तुम्हाला मोठा कुंड लागणार आहे, ज्यात पाणी आम्हाला तर काही दिसलं नाही, अस्वच्छ दिसला. तर त्या कुंडाच्या आजूबाजूला सुद्धा सगळे हॉटेल्स आहेत. पुढे दिसत असेल बघा ग्रँड रेसिडेन्सी वगैरे, किंवा आपलं जे आत्ता बुक केलेलं हॉटेल आहे भूपती हॉटेल, तर ते सुद्धा त्याच परिसरात आहे. या परिसरात बऱ्यापैकी सगळे हॉटेल्स आहेत मित्रांनो. तर तुम्ही इथे येऊन सुद्धा बुकिंग करू शकताय, किंवा मोस्ट ऑफ the केस जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलेलं असेल तर खूप जास्त चान्स आहे की तुमचं हॉटेल ह्या परिसरात असणार आहे. मंदिर याच्या पाठीमाग आहे मित्रांनो. अगेन आपण रेल्वे स्टेशनकडे पाठ करून चालायला लागलोय, मंदिर याच्या पाठीमाग आहे. मित्रांनो बघा ह्या रोडनं आपण चालत आलोय, स्ट्रेट आलोय मित्रांनो, कुठेही वळेल नाही काय नाही. रेल्वे स्टेशन पासून बाहेर आलो, उजव्या हाताला जो पहिला रस्ता आत आलाय त्या रस्त्यानं आत आलो, बोर्ड वगैरे बघितला असेल. मगाशी सांगितल्याप्रमाणे हा, हा कुंड आहे बघा, पाणी वगैरे नाही ह्याच्यात. तर याच्या अवतीभोवती जर तुम्ही बघितलं तर सत्तर ते ऐंशी टक्के सगळे हॉटेल्स आहेत मित्रांनो. थोडंसं झूम करून मी दाखवतोय, स्पेसिफिक कुठलंही हॉटेल मी सांगत नाही, मी जर ते अफोर्डेबल वाटलं तर मेन्शन करत असतोय. जसं की तिरुपतीमध्ये आपल्याला सगळे अफोर्डेबल ऑप्शन आहेत वर देवस्थान कमिटीच्या. गिरनारमध्ये मी एक स्पेसिफिक सांगितलेलं, कारण इथं बऱ्यापैकी प्रायव्हेट रेसिडेन्सीज तुम्हाला काय कराव्या लागतील, रेफर कराव्या लागतील. ऑनलाईन बुक करा, किंवा जर तुमचं रिस्क घेण्याचं नेचर असेल तर इथे येऊन ऑफलाईन सुद्धा तुम्ही बुक करू शकताय. रूमच्या प्राइजेस जर मला तुम्ही मित्रांनो विचाराल तर अराउंड सातशे रुपयेपासून दीड, दोन, तीन, साडेतीन, चार, अगेन तुमच्या बजेटवर आहे. खरं डिसेंट रूम ज्याच्यामध्ये तुम्ही फॅमिलीसह राहू शकता हजार ते बाराशे रुपये पर रूम तुम्हाला मिळू शकते, ज्यात तुम्हाला दोन ते तीन बेडसुद्धा मिळू शकतात. तुम्ही किती जण येत आहे, काय काय येत आहे याच्यावर डिपेंड आहे. खूप साऱ्या ठिकाणी तुम्हाला चार बेड, सहा बेडचे सुद्धा ऑप्शन मिळून जातील. ऑनलाईन सर्च करताना ते फिल्टर लावावे लागतील आणि गो आयबीबो करा, अगोडा करा किंवा मेक माय ट्रिप करा, डील्स तुम्ही सर्च करा. गुगलवर गेल्यानंतर सुद्धा हॉटेल दिसते, तिथं कम्पॅरिझन तुम्हाला दाखवतंय. किंवा सगळ्यात बेस्ट जसं मी तुम्हाला सांगितलं की यात्राधाम हे ॲप्लिकेशनसुद्धा आहे, वेबसाईटसुद्धा आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. फक्त प्राइजेस कम्पेअर करा. राहण्याचा ऑप्शन मी इथंच एंड करतोय, कारण ह्याच्यापेक्षा जास्त काही सांगण्यासारखं नाही. हजार ते बाराशे रुपये दोघांच्या, तिघांच्या, चौघांच्या फॅमिलीसाठी तुम्हाला खर्च येऊ शकतो पर डे इथं मदुराईमध्ये स्टे करण्याचा. एकच दिवस स्टे करायचा आहे मित्रांनो आपल्याला. मी पुढे जाऊन सांगणार आहे प्लॅन कसा असावा. मॅक्झिमम एक दिवस आपल्याला इथं स्टे करायचा आहे. आता मंदिराकडे कसं जायचं हे थोडंसं इथंपर्यंत आपण कव्हर केलंय, इथनंच पुढं ते कंटिन्यू करूया. मित्रांनो दर्शनाला निघालोय आपण. आपण असं अजून करूया की तुम्ही इथं रूम घेतले, रूमला येण्यासाठी सुद्धा परत स्ट्रेटच आलाय तुम्ही मागल्या रस्त्यानं. जर पा पाठीमागं बघितलं, तेच तेच परत सांगतोय मी, तर तुमचं कन्फ्युजन व्हायला नको म्हणून सांगतोय. तुम्ही पाठीमागच्या रस्त्यानं आलाय असं आपण कन्सिडर करू. हित ह्या परिसरात रूम घेतले असं कन्सिडर करू. आता इथनं तुम्हाला दर्शनाला जायचं आहे, कसं जाल किंवा डायरेक्ट जरी रेल्वे स्टेशनवरून आलाय, चालत यायला लागलाय, रिक्षा आपल्याला अफोर्डेबल, रजनीकांत बरोबर आपलं पटलं नाही असं समजू, ह्या रस्त्यानं जायचं आहे आपल्याला स्ट्रेट. आता इथं एक कॅच काय आहे मित्रांनो की हे बाजारपेठ आहे आणि होलसेल बाजारपेठ आहे. ओके, जसं आपल्या इथं पुण्यात तुळशीबाग वगैरे आहे किंवा कोल्हापूर साईडला गांधीनगर वगैरे आहे, तशी खूप सारी दुकानं इथं आहेत तुम्हाला. त्यामुळं अकरा नंतर दहा नंतर वगैरे रश असू शकतो, ट्रॅफिक असू शकतं, ते कन्सिडर करा. आता पुढं आपण निघालोय, पुढं गेल्यानंतर परत आणि आपल्याला थोडंसं वळायचं आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. चला दाखवतो मित्रांनो. बघा ह्या रस्त्यानं आपण स्ट्रेट आलोय, पाठीमागं रूम घेतले कुंडाजवळ, तिथनं परत आपण स्ट्रेट आलो. आता मंदिराकडे आपण निघालोय. बघा कसं जायचं आहे. इथं आल्यानंतर इथं तुम्हाला वाटेल की डेड एंड आहे. तिथे एक छोटासा बोर्ड दिसतोय बघा, प्रथम झूम करून दाखवेल बोर्ड. हा, meenakshi temple, उजवीकडे वळा असं लिहिलंय बघा, ते आम्ही वाचता येतंय मला <laughs> नाही बाणावर सांगतोय. तर इथनं रोड दिसतोय बघा, हे प्रीमियम टॉयज, प्रथम या लवकर, बंटी टॉयज नावाचं हे शॉप दिसतंय. तर इथून परत आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. इथं गजऱ्याचं कल्चर सुद्धा खूप स्ट्रॉंग आहे बघा, खूप वेगवेगळ्या कलरचे खूप छान छान गजरे तुम्हाला इथं मिळून जातील जर तुमच्याबरोबर लेडीज असतील. आणि इथं आल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला दिसतोय तो गोपुरम. माझ्या मते हा वेस्ट टॉवर आहे. आता गोपुरम काय आहे, west tower, east tower, south tower, north tower. This this is west tower ना?
रस्ते किधर जाना था?
हाँ, मंदिर को जा रहे
मंदिर हो गया नहीं हो गया?
हो गया.
हो गया.
हाँ,
सेवन.
तर मित्रांनो बघा, आपण जो सेकंड टर्न घेतलेला म्हणजे उजव्या साईडला वळून परत आपण आत वळलेलो छोटा बोर्ड बघून, तर त्या रस्त्याने स्ट्रेट चालत आलो. आपल्याला तिथल्या तिथं लगेच आपल्याला काय दिसलेलं, टॉवर दिसलेला. तर हा वेस्ट टॉवर आहे. अगेन इथं सुद्धा काही रूम्स आहेत, काही हॉटेल्स आहेत. टेम्पल व्ह्यू वगैरे नावाचं आता हे हॉटेल हे ऑनलाईन सुद्धा दाखवत आहे. यांच्या प्राइसिंग वगैरे थोडेसे जास्त असू शकतात, कारण ऑब्विस आहे ना की तुम्ही मंदिराच्या जवळ येत आहे, तुमच्या बुकिंगवर अवेलेबल आहे. तर आता रिक्षा वगैरे जर तुम्ही येत असाल रिक्षानं, तर रिक्षा तुम्हाला इथं आणून सोडणार आहेत. बघा रिक्षा स्टॉप तुम्हाला इथं दिसतोय, सगळ्या रिक्षा इथंच सोडणार आहेत. आणि इथं पश्चिम द्वार तुम्हाला पुढे दिसतंय वेस्ट टॉवर, इथून आपल्याला दर्शनाला जायचं आहे. आता मी तिथं जातो आणि तुम्हाला दर्शनाचा काय सीन आहे हे सगळ्या इथंपर्यंत कसं यायचं हे सुद्धा आपलं कव्हर झालं. दर्शनाचा काय सीन आहे तो आपण तिथं जाऊन पाहूया. मित्रांनो मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे. तर मंदिराला टोटल चार गोपुरम आहेत, बरोबर आहे. म्हणजे चारी बाजूचे चार दरवाजे आहेत मंदिराला. वेस्ट, आता इथं म्हणताना त्याला वेस्ट टॉवर, ईस्ट टॉवर, आत्ता वेस्ट टॉवर माझ्या पाठीमागं दिसतोय तुम्हाला, किंवा नॉर्थ टॉवर असेल, साऊथ टॉवर असेल, तर तुम्ही कुठल्याही बाजूने आत जाऊ शकता मित्रांनो. आत जाण्यासाठी काय ॲक्च्युली रिस्ट्रिक्शन आहे तिथं तुम्हाला, की तुमचे इंडियन पेहराव पाहिजे. इंडियन पेहराव बऱ्यापैकी सगळ्यांचा असतो. जीन्स वगैरे चालतात मित्रांनो, टी शर्ट सुद्धा चालतात. छोटी लुंगी चालत नाही मित्रांनो, लांबडी लुंगी असली वगैरे तर चालेल. शॉर्ट्स चालत नाही. महिलांच्या बाबतीत असेल तर खूप मॉडर्न कपडे वगैरे चालणार नाहीत, आपले सलवार कमीज वगैरे हे सगळं चालतात. खूप म्हणजे मी एक दोन लेडीज अशा बघितल्या की त्यांनी जीन्स सुद्धा घातलेले आहे, तर हे सगळं चालतं. आत जाताना तुम्हाला मोबाईल फोन अलाउड नाही, स्मार्ट वॉच अलाउड नाही, बॅगेमध्ये चार्जर अलाउड नाही, हेडफोन अलाउड नाही. बेसिकली कुठलीही इलेक्ट्रॉनिक्स गोष्ट तुम्हाला आत घेऊन देऊन जाणार नाहीत ते. दुसरं काय मित्रांनो, तर हे ठेवायचं कुठं आहे, तर प्रत्येक गेटवर तुम्हाला याचं फ्री ठेवण्यासाठी, फ्री नाही सॉरी, म्हणजे हे इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवण्यासाठी सुविधा आहेत, ज्या तुम्हाला पाच रुपये पर आयटम तुम्हाला पे करून ठेवाव्या लागतील. मोबाईल असेल, तुमचं स्मार्ट वॉच असेल, चार्जरचं सुद्धा ते काउंट करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही म्हणशीला की फोन ठेवतो, चार्जरच्या केबल्स वगैरे, नुसती केबलसुद्धा असेल, पॉवर बँक असेल तर ती बॅगमध्ये ठेवतो, चालत नाही. दुसरं चपला वगैरे ठेवण्यासाठी तिथं फ्रीमध्ये सुविधा आहे, त्याच्यासाठी पैसे लागत नाहीत. लगेजसुद्धा ठेवण्यासाठी तुम्हाला टू रुपीज पर बॅग लगेजसुद्धा तुम्ही ठेवू शकता. म्हणजे डायरेक्टली जर तुम्ही आलाय स्टेशनवरून आणि दर्शन करून जाणार आहे तर लगेज ठेवण्याची सुविधा प्रत्येक टॉवरच्या ठिकाणी उपलब्ध आहे. बूट ठेवण्याची, चप्पल ठेवण्याची सुविधा आहे, किंवा तुमचे फोन किंवा इलेक्ट्रॉनिक्स ठेवण्याची सुविधा आहे. त्यानंतर चेकिंग करून ते आत सोडतात. मित्रांनो हे जे दिसतंय तुम्हाला गोपुरम माझ्या पाठीमागं दिसतंय, किंवा हे जे तुम्हाला कंपाऊंड दिसतंय खूप मोठं, तर तुम्हाला वाटेल की हेच आहे. नाही आहे मित्रांनो, हे गोपुरम, हे कंपाऊंड हे बाहेरच्या बाजूला झालं. ह्याच्या आत अजून एक म्हणजे बाउंड्री आहे, म्हणजे असंच एक वॉलची बाउंड्री आहे आणि त्याचे गोपुरम वेगळे आहेत.
आमचं काल जे झालं ते तुमचं व्हायला नको. बाहेरची गर्दी बघून आपण अंदाज लावतो की गर्दी नाही आहे चला जाऊया, असं नाही. ॲक्च्युअल जी क्यू आहे ती आतल्या बाजूला आहे मित्रांनो, आणि तिथंच गफलत होते. काल आम्ही अराउंड एक दहा वाजता आलो, गर्दी नाही म्हणून आपण आम्ही साऊथच्या गेटनं आत गेलो मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि आत गेल्यानंतर आम्हाला कळलं की आतली क्यू कुठंपर्यंत आहे, साऊथचं गेट सोडून वेस्टच्या गेटपासून अक्षरशः नॉर्थच्या गेटपर्यंत ती मोठीच्या मोठी क्यू होती. बरं, असं वाटेल की तीच क्यू आहे. परत मंदिरात आत गेल्यानंतर म्हणजे तुम्ही हे सगळं फिरून ॲक्च्युअल आत कुठनं जाता, म्हणजे आतल्या बाजूचं आपण बोलतोय की आतल्या बाजूची जी सेकंड तुमची वॉल आहे तर त्याच्या भोवतानी गोल फिरून क्यू तुमची साऊथनंच आत जाते. म्हणजे तुम्ही ह्या बाहेरच्या कुठल्याही गेटनं जर आत गेला तर तुम्हाला जे मेन तुम्ही जाणार आहे मंदिराचं जे सेकंड आतली वॉल आहे त्याच्या आत जाणार आहे ते साऊथ गेटनं जाता. ओके, आतल्या साऊथ गेटनं म्हणतोय, बाहेरच्या साऊथ गेटनं किंवा गोपुरमनं म्हणत नाही, आतल्या साऊथ गोपुरमनं तुम्ही आत जाताय. आतल्या साऊथ गोपुरमनं आत गेल्यानंतर आतमध्ये सुद्धा तुम्हाला काय आहे मित्रांनो, परत आणि क्यू आहे. म्हणजे साधारण आम्हाला फ्री दर्शनाला किती वेळ लागला मित्रांनो, साडेतीन तास लागले. आता आत पेड दर्शन आहे का स्पेशल दर्शन? स्पेशल दर्शन आहे. किती रुपयाचं आहे? पन्नास रुपये, शंभर रुपये. ज्याचे बोर्ड्स तुम्हाला आत दिसतात आणि गोपुरममधनं जाताना सुद्धा ह्या मेन गोपुरममधनं आत जाताना तुम्हाला त्याचे तिकीट्स काढता येतात. आता काय करूया आपण मित्रांनो, म्हणजे त्याला किती वेळ लागतो, त्याला एक तुम्हाला पन्नास रुपयाचं किंवा शंभर रुपयाचं असेल, दीड ते दोन तास लागू शकतात. हे सगळं रशवर अवलंबून आहे. थोडंसं तुम्ही कम्युनिकेट करा. अगेन कम्युनिकेशन बॅरियर इथं खूप मोठं आहे, खरं पोलिसांशी विचारा, पोलीस खूप चांगल्या प्रकारे इथं माहिती देतात, कॉपरेट करतात. इथला अनुभव थोडासा वेगळा चांगला आला तिरुपतीपेक्षा, तिथले थोडेसे डापरतात, खरं ठीक आहे. अशा प्रकारे दर्शनाला, फ्री दर्शनाला तीन साडेतीन तास आम्हाला लागले. जे पन्नास रुपये शंभर रुपयाचं होतं त्यांना दीड तास दोन तास लागले. तुम्ही तुमच्या चॉईसनं डिसाईड करू शकता. जर वेळ नसेल तर पेड दर्शन घ्या, शंभर रुपये पन्नास रुपयाचं तिकीट काढा आणि त्यांना दर्शन घ्या. थोडंसं आता आपण काय करूया की संपूर्ण परिसर एक्सप्लोअर करूया, काही शॉर्ट्स बघूया.
नो नाश्ता बरोबर आहे, गाड्या खूप जोरात आहेत. तर नाश्त्याचं आपल्याला बघायचं आहे, खाण्यापिण्याचं बघायचं आहे आपल्याला. तर रेल्वे स्टेशनपासून मंदिरापर्यंत तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत नाश्त्यासाठी, खाण्यासाठी. आता हे सगळे हॉटेल्स जे तुम्हाला दिसत आहेत तर हे तामिलियन फूड सर्व करतात. तामिलियन फूडमध्ये काय की तेच असेल तुमचं पोंगल असेल, वडा असेल, वड्यामध्ये मेदू वड्याला सुद्धा वडाच म्हणतात आणि आपले कांद्या भज्याला सुद्धा ते वडाच म्हणतात, त्यामुळे इथं कन्फ्यूज होऊ नका. पुरी भाजी असेल, भाजी खरं त्यांची वेगळी असते, थोडीशी आंबट असते, तुम्हाला माहित आहे. डोसा असेल, भाताचे वेगवेगळे प्रकार असतील की ज्याच्यामध्ये बघा इथं सुद्धा रेस्टॉरंट तुम्हाला दिसत आहेत, कॉफी शॉप दिसत आहेत. इथं ज्या बेकरी असतात तर त्या बेकरीमध्ये सुद्धा पफ्स तुम्हाला मिळतात, वेगवेगळे नाश्त्याचे आयटम तुम्हाला मिळतात. कॉफीचं कल्चर खूप स्ट्रॉंग आहे इथं मित्रांनो. कॉफी तुम्हाला दहा रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत वेगवेगळ्या टेस्टची, वेगवेगळ्या साईजची, वेगवेगळ्या सर्विंगची कॉफी तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यामुळे नाश्त्याचा तसा काही प्रॉब्लेम येणार नाही. खरं आपला नाश्ता तुम्ही म्हणाल मिळतोय का, तुम्हाला पोहे मिळतील का? मिळणार नाहीत. शिरा मिळेल, त्याला केसरी म्हणतात इथं. उपीट सुद्धा काही ठिकाणी मिळेल. खरं इतर आपल्यासारखं टेस्ट वडापाव वगैरे मिळेल का, वडा मिळेल का, बटाटे वडा वगैरे तसलं काही मिळणार नाही. इथला नाश्ता तुम्हाला प्रेफर करावा लागणार आहे. अगं एकदा मी तुम्हाला दाखवतो की बऱ्यापैकी सगळे हे रेल्वे स्टेशनचा परिसर आहे, बस स्टँडचा परिसर आहे. इथं सुद्धा तुम्ही जर फास्टमध्ये येणार असाल, दर्शन घेऊन लगेच जाणार असाल तर इथं सुद्धा तुम्हाला वेगवेगळे रेस्टॉरंट आहेत आणि कॉफी पिण्यासाठी सुद्धा कॉफी शॉप्स आहेत किंवा बेकरीमध्ये वेगवेगळे पफ्स मिळू शकतात, वेगवेगळे तुम्हाला व्हेज रोल्स वगैरे तुम्हाला इथं मिळू शकतात. चला मित्रांनो, मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं की नाश्त्याचे खूप सारे ठिकाणं तुम्हाला अवेलेबल आहेत, भले ते रेल्वे स्टेशनच्या परिसरात असतील, चालत येताना असतील किंवा मंदिर परिसरा पर परिसरात असतील. फक्त काय विषय आहे की आपल्यासारखा नाश्ता मिळणार नाही, थोडासा तिखट मिळणार नाही, भात वगैरे नाश्त्याच्या नावाखाली भात खावा लागेल. इडली वगैरे मिळेल काही ठिकाणी, उत्तप्पा मिळेल तुम्हाला, वडे मिळतील, भजी मिळतील, पॅटीस मिळेल, चहा कॉफी खूप चांगली मिळेल, खरं थोडीशी महाग मिळेल. आता पोटोबा म्हणजे जेवणाचं काय, जेवणाचं अगेन इथं भात ही मेन कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. परोठा सुद्धा मिळतात बघा, बारके बारके पांढरे असे मैद्याचे परोठा असतात, आपण व्हिडिओ बघितले असतील यूट्यूबला की असं त्याला मारून ते पूर्ण लेयर्ड परोठा असतात, तर तेही मिळतात. खरं त्याच्याबरोबर मिळणारी भाजी ही तुम्हाला परत आणि आंबट आणि गोडसर अशी मिळणार आहे. थोडंसं नॉनव्हेजचं कल्चर जास्त आहे, त्याच्याबरोबर परोठा वगैरे खातात, खरं आपण ते नक्कीच सजेस्ट करणार नाही. खरं जर तुम्हाला आपल्या स्टाईलचं, नॉर्थ इंडियन स्टाईलचं जर स्टाईलचं जर जेवण खायचं असेल, गुगलला जायचं आहे, सर्च करायचं आहे भोजनालय. खूप सारे भोजनालय हे नॉर्थ साईडचे इथं आहेत. आपण जसं खानावळ म्हणतो तसं इथं भोजनालय म्हणतात. याच्यामध्ये तुम्हाला थाळी सिस्टीममध्ये चपाती, दोन तीन प्रकारच्या भाज्या, कढी वगैरे हे सगळं मिळणार आहे. तर जेवणाच्या बाबतीत फक्त एवढंच सांगेन की भोजनालय सर्च करा, शंभर रुपयापासून दीडशे रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला थाळ्या मिळतील किंवा पंजाबी डिशेस मिळतील, ज्यानं तुमचं पोट नक्कीच भरेल. मित्रांनो, आपला आता म्हणजे राहण्याची सुविधा झाली, आपण कव्हर केलं, परत दर्शनाचं झालं, meenakshi amman temple जे मेन अट्रॅक्शन आपलं आहे, खाण्याचं झालं, आपलं नाश्ता झालं, भोजनाचं झालं. आता पर्यटन स्थळ मित्रांनो एक लक्षात घ्या, जर तुम्ही तुमची गाडी घेऊन येणार असाल तर तामिळनाडू हे फुल ऑफ टेम्पल्स आहे. खूप चांगली चांगली जुनी जुनी मोठीच्या मोठी टेम्पल्स तुम्हाला तामिळनाडूमध्ये पाहायला मिळणार आहेत. तुमची गाडी असेल तर हा सेक्शन माइट बी तुमच्यासाठी नसेल किंवा असेलही. खरं जर तुम्ही रेल्वेने येणार असाल आणि जसं आम्ही प्लॅन केलं की एक दिवसाचा प्लॅन करून येणार असाल, एक दिवस स्टे करायचा आहे, तर तुम्हाला तीन ठिकाणांना नक्की भेट द्यायची आहे मित्रांनो. ॲक्च्युली चार ठिकाणं आहेत, खरं मी तीन तुम्हाला सांगतोय. त्यातलं सगळ्यात पहिलं असेल जे इथून वीस किलोमीटरवर आहे, अळगर कोविल. अगेन नावात थोडासा घोळ होऊ शकतो तर ॲडजस्ट करा. इथून वीस किलोमीटर आहे. कसं जायचं मित्रांनो, रिक्षाच्या नादाला लागू नका, आम्ही जे केलं तेच करा. बाय पब्लिक ट्रान्सपोर्टनं जायचं आहे. चव्वेचाळीस नंबरची बस, तुम्हाला इथून विचारायचं की अळगर कोविलला आम्हाला जायचं आहे आणि बस कुठून मिळेल. थोडंसं लोकं सांगतात, पोलिसांना विचारा, ते खूप चांगल्या प्रकारे सांगतात. तर त्या बसनं जायचं आहे. एक जायला तुम्हाला अर्धा पाऊण तास लागू शकतो, यायला अर्धा पाऊण तास लागू शकतो, तिथं दर्शनाला अर्धा पाऊण तास लागू शकतो. तर तिथं तुम्हाला जे भगवान सुंदर राजा पेरुमल यांचं दर्शन पाहायला मिळेल. आता हे कोण आहेत तर मोठे भाऊ आहेत मीनाक्षी देवींचे. त्यांची कथा वगैरे इंटरनेटवर तुम्हाला मिळून जाईल. खरं बघण्यासारखं ठिकाण आहे, खूप छान डोंगरांनी वेढलेलं असं ठिकाण आहे. त्या मंदिराला एक तुम्हाला भेट द्यायचं आहे. दुसरं म्हणजे परत मदुराई शहरात परत यायचं आहे, चव्वेचाळीस नंबरचीच बस पकडायची आहे आणि फोर्टी एट नंबरची बस बस काय तर आहे, तर तिथून तुम्हाला जायचं आहे. माझ्या मते मुरुगन स्वामीचं एक टेम्पल आहे जे पाच सहा किलोमीटर इकडच्या बाजूला आहे, म्हणजे तुमच्या रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडच्या अपोजिट, ह्या मंदिराच्या अपोजिट बाजूला पाच सहा किलोमीटरला आहे. मुरुगन स्वामीचं डोंगरातलं खूप छान असं मंदिर आहे. त्यांचे सहा ते सात जी ठिकाण आहेत त्यापैकी एक ठिकाण आहे आणि डोंगरात असं कोरलेली मूर्ती आहे, खूप छान, तो सुद्धा एक्सपिरियन्स तुम्हाला मिळणार आहे. आणि तिसरं तुम्हाला इथंच जे बस स्टँड आहे, बस स्टँडच्या समोर एक मंदिर आहे. अगेन मला नावं लक्षात राहत नाही, थोडंसं माफ करा मित्रांनो. तर ते मंदिराचं नाव आहे त्या कोडल अळगर टेम्पल. आता हे सुद्धा विष्णूंचंच टेम्पल आहे. ब अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे वॉकिंग बस स्टँडपासून. तर त्याही मंदिराला भेट द्यायची आहे. त्याचं सुद्धा गोपुरम किंवा जो मेन शिखर आहे तो पाहण्यासारखा आहे. तर ही तीन ठिकाणं तुम्हाला नक्की व्हिजिट करायचं आहे. याच्याबरोबर जर वेळ राहत असेल तर तुम्हाला गांधी म्युझियम एक आहे इथं, त्याला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. आणि एक मंडपम आहे, तर त्या मंडपमला सुद्धा भेट देऊ शकता. खरं ते मॅनेज होत नाही जर पब्लिक ट्रान्सपोर्टनं तुम्ही करत असाल. हे तीन ठिकाणं तुम्हाला नक्की कव्हर करायची आहेत with the Meenakshi Devi temple. मित्रांनो आता शेवटचा पार्ट तो म्हणजे शॉपिंग. जसं मगाशी सुरुवातीलाच मी सांगितलेलं की हा भाग जो जरा गर्दी आहे त्यामुळे मी मागच येतो कॅमेऱ्याच्या, प्रथमला धरतो. हा भाग जो आहे <coughs> हा तुळशीबागेसारखा आहे पुण्यातल्या किंवा गांधीनगरसारखा आहे. ॲक्च्युली गांधीनगरपेक्षा तुळशीबागेसारखा जास्त मला वाटतोय, कारण खूप सारे होलसेल दुकानं इथं आहेत. मग त्याच्यात नॉवेल्टीज असतील, कपडे असतील, खेळणी असतील, ॲक्सेसरीज असतील, कॉस्मेटिक्स असतील, तर ह्या सगळ्याची दुकानं आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर घरी नेण्यासाठी गोष्टी ज्या टिपिकल लागतात आपण देवस्थानला आल्यानंतर, साड्या असतील, कपडे असतील, खेळणी असतील, देवाच्या मूर्त्या असतील किंवा हे तुमचं जे कुंकू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतील, तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला इझिली अवेलेबल होणार आहेत. ज्या रोडनं आपण चालत आलो ना मित्रांनो, रेल्वे स्टेशनपासून मंदिरापर्यंत, त्या सगळ्या रोडला तुम्हाला होलसेल दुकानं मिळणार आहेत. तर जर तुम्ही पहिल्यांदा इथं येणार असाल तर मी सांगतो थोडंसं अवॉइड करा, कारण रामेश्वरला सुद्धा तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. आणि जर शेवटला येणार असाल इथं मदुराईला आणि नंतर परत तुम्ही घरी जाणार असाल तर खरेदी तुम्हाला इथंच करायची आहे, कारण अफोर्डेबल बार्गेनिंग करून जर तुम्ही खरेदी करण्यात एक्सपर्ट असाल तर खूप चांगल्या किमतीत तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी इथं मिळून जाणार आहेत. दुसरं महत्त्वाचं, हँडलूमचं हे म्हणजे तामिळनाडूतलं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे, त्यामुळे कपडेसुद्धा तुम्हाला इथं खूप चांगल्या किमतीत परवडणाऱ्या किमतीत तुम्हाला इथं मिळून जाणार आहेत. ज्याच्यासाठी तुम्हाला अगेन ह्या ज्या आपण ज्या रस्त्यानं आलेलो तर त्या रस्त्याला पॅरलल जे सगळे हे रस्ते आहेत, ओके, इकडं दिसत आहेत किंवा इकडं दिसत आहेत, ह्या सगळ्या रस्त्यांना तुम्हाला कपड्याची दुकानं दिसणार आहेत. आपण ह्या रस्त्यानं आलेलो, आपलं हॉटेल किंवा जो काही तो कुंड आहे तो ह्या रस्त्याला आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, मदुराईमध्ये कसं यायचं, कुठं राहायचं, कसं दर्शनाला जायचं, काय काय गोष्टी पाहायच्या, काय काय शॉपिंग करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. मगाशी मी डायरेक्टली तुम्हाला मदुराई दिसत होतो आणि आत्ता दिसताना मी तुम्हाला कुठं दिसतोय तर ट्रेनमध्ये दिसतोय. तर हीच मज्जा असते मित्रांनो आमची स्पेसिफिक. तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती देण्यासाठी अक्षरशः धावपळ करत असतोय. सकाळी पाच वाजता उठलोय, किती साडेसहा सहा वाजल्यापासून व्लॉग आम्ही केला, साडेआठ नऊ वाजेपर्यंत व्लॉग झाला. तेवढ्यात काय आलं की आम्हाला नऊ पन्नासला एक एक्सप्रेस आहे रामेश्वरला जायला. तर जसं की पहिल्यांदाच सांगितलेलं की आम्ही मदुराईतनं रामेश्वरला निघालोय. तुमची ट्रिप कशी आहे तुम्ही म्हणजे या मदुराईच्या पार्टमध्येच मी सांगतोय की तुम्ही प्लॅन करायचे. आम्ही मदुराई रामेश्वर कन्याकुमारी करणार आहे. काही जण उलटं करतील, ओके, काही जण फक्त रामेश्वर कन्या म्हणजे मदुराई करतील, मग आधी मदुराई करतील परत रामेश्वरम, किंवा रामेश्वरम करतील परत मदुराई. हा प्लॅन तुम्हाला करायचा आहे. जर त्याबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. खरं आम्ही आता रामेश्वरला निघालोय, अजिबात म्हणजे थोडंसं इडल्या एक दोन खाल्लेत, त्या पण पार्सल करून घेतल्या. स्टेशनवर आलो, दहा मिनिटात ट्रेन येणार आहे म्हटल्यावर त्या इडल्या आम्ही खाल्ल्या आणि लगेच ट्रेनमध्ये बसलोय, तेही जनरल तिकीट घेऊन बसलोय मित्रांनो. चार्ट व्हॅकन्सीमध्ये तीन सीटा मोकळ्या दिसतात, टी सी आल्यावर त्याला आपल्याला कन्व्हिन्स करायचं आहे. हा स्ट्रगल सगळा स्ट्रगल स्ट्रगल नाही आहे मित्रांनो, आम्ही मज्जा घेतोय, खरं हे सगळं करतोय तुमच्यासाठी. त्यामुळं जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनल दुसऱ्यांना रेकमेंड करा. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, किंवा ह्या पार्ट आम्ही पुढं कंटिन्यू करायला आलो की रामेश्वरला आम्ही निघालोय, तो आपला रेग्युलर ब्लॉग पडेल याच्यानंतर. कसा वाटला आजचा हा आपला मदुराईचा हा व्हिडिओ पहा आणि मदुराईला या या सिरीजचा पहिला व्हिडिओ मदुराईचा हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तो मेन असेल आणि रेग्युलर असेल. मेनमध्ये हा व्हिडिओ पहा आणि रामेश्वरला या तो असेल, आणि रेग्युलर रामेश्वरचे आपले व्हिडिओ पडलेलेच असतील. तर कसा वाटला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.